लाख असतील जाती, अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्रित गुंफणारा तो एकच राजा छत्रपती छत्रपती छत्रपती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुश्री महेंद्र कोळी. मी आज शिवाजी महाराजांविषयी काय बोलू इच्छिते. जो पासष्ट कुलीची तलवार वागवतो त्याचं नाव आहे येसाजी. अहो, जो पासष्ट कुलीची तलवार वागवतो त्याचं नाव आहे येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजत राहतो त्याचं नाव आहे बाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजत राहतो त्याचं नाव आहे बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी झुंजतच राहतो त्याचं नाव आहे तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव आहे संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव आहे धनाजी. धाना वाघाला एकटा सामोरे जातो आणि त्याला असा उभा फाडतो त्याचं नाव आहे संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्रित आणतो आणि स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचं नाव आहे शिवाजी. महाराष्ट्राचा, अहो महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एरेगेरे नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारीच्या खणखण्याने, घोड्यांच्या ताफानं आणि शहराच्या डफानं. आणि हाच इतिहास घडविला तो राजे शिव छत्रपती शिवाजी महाराजांना. मुद्रा त्या छत्रपती रायाला, रेतीच्या रायाला, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे त्या आभाळाचे सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मानाचा धगधगता अभिमान, धगधगता अभिमान, धगधगता अभिमान. काळीज आहे राजशंभूचं, महाराष्ट्रात त्याचं पहिलं स्थान. असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजादी अधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु तिथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, एकच वाघ बघितला, एकच वाघ बघितला, आणि ते म्हणजे राजे शिव छत्रपती महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो ना, आज आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो ना, तो महाराष्ट्र म्हणजे काय हो? तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे जिजाऊंचा विचार, जिजाऊंचे संस्कार आणि शिवबाचा पराक्रमक किरदार म्हणजे महाराष्ट्र. आणि अशा अशा रीतीने अंधारमय जगात नगरमय वातावरणात आपल्या मातीत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि त्या रत्नाचे नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. आणि मला एक ना तुम्हाला प्रसंग सांगावाच वाटतो. एकदा ना शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून परत येत होते. मग तिथे एक बेलवाड नावाचं एक छोटंसं गाव होतं. मग दादाजींना वाटलं हा आपण जाता जाता किल्ला घेऊन जावा. मग तिथं मलमाई देसेराम नावाची एक ठाणेदारीण राहत होती. तिला एक छोटंसं बाळ होतं. मग दादाजींना अनेक सैनिक गोळा केले व मलमाईवर चाल केली. परंतु मलमाई जिद्दी चिकाटीचा तिने तो किल्ला लढ- लढू दिला नाही. तिथेच तिनं अ, सैन्याचा पराभव केला. दादाजींना वाटलं एका स्त्रीने सैन्याचा पराभव के- पराभव करावा हे शक्यच नाही, म्हणून दादाजींनी अनेक सैन्य गोळा केलं, मनमाईवर चाल केली, परंतु तिथे तिचा पराभव झाला व दादाजींना तिला कैद करून शिवाजी महाराजांच्या दरबारात घेऊन गेले व ते शिवाजी महाराजांना म्हणाले, महाराज, जसा प्रत्येक राजा गुन्हेगाराला शिक्षा देतो तसं तुम्ही मला व माझ्या बाळाला मारून टाकणार ना? तर ते शिवाजी महाराजांनी ते बाळ हातात घेतलं आणि ते म्हणाले, अहो, ही माझ्या मांडीवर जे आहे ना, हा माझा भाचा आहे. अहो, अशा रीतीने तुम्ही माझ्या बहिणी झालात. दादाजी, बहिणीचा राज्य फटकावून घ्यायचा नसता तर बहिणीला राज्यात द्यायचं असतं. म्हणून मला म्हणावंसं वाटतं, जे जगानं केलं ते शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही बरं का. जे जगानं केलं ते शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही आणि जे शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि जे शिवाजी महाराजांनी केलं ते शिवा जगानं कधीच केलं नाही. शिवाजी महाराजांनी नेहमी स्त्रियांचा आदर केला. शिवाजी महाराजांनी नेहमी स्त्रियांचा आदर केला. जर मला कोणतीही ते स्त्री ऐकत असेल तर मला तिला निश्चितच म्हणावंसं वाटतं, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. भगव्याची रक्षिणी तू स्वराज्याची मेख आहे. भगव्याची रक्षिणी तू स्वराज्याची मेख आहे. कमी समजू नको स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे. कमी समजू नको स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे. आता खूप वर्ष लोटून गेले, मला पाच सहा वर्षातला छोट छोटासा प्रसंग सांगावा असं वाटतो. एकदा ना इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते. मग तेव्हा त्यांना गाईड्सने काही प्रश्न विचारले, तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहल बघायचं की गोल्डन टेम्पल बघायचंय? तर इटलीचे पंतप्रधान म्हणाले म्हणाले तुमचं मला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहल नको आणि गोल्डन टेम्पलही नको, गोल्डन टेम्पलही नको. आपल्या देशात ज्या महाराजाचा इतिहास शिकवला जातो ना, त्या महाराजाचा मला रायगड बघायचा आहे. म्हणून सगळे गाईड्स त्यांना रायगड बघण्यास घेऊन गेले. जर तुम्ही कुठे देशाच्या पाठिंब्याला गेला ना, जर तुम्ही कुठे देशाच्या पाठिंब्याला गेला ना आणि तुम्हाला कोणी विचारलं तुम्ही कुठून आला, तर तुम्ही अभिमानानं सांगायचं, ज्यानं मरणालाही लाजवलं, ज्यानं मरणालाही लाजवलं आणि आल्या आल्या मरणालाही जगाला शिकवलं, असे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या भूमीमधून आलो होतो आम्ही. म्हणून मला म्हणावंसं वाटतं, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. अहो, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते, मी शिवबाचा मावळा आहे, शिवबाचा मावळा आहे. जाता जाता मला एवढेच म्हणायचे वाटते, जाता जाता मला एवढेच म्हणायचे वाटते, देवाकडे एक फूल मागितलं, देवाने अख्खी बागच दिली. अहो, देवाकडे एक फूल मागितलं, देवाने अख्खी बागच दिली. देवाकडे एक राहण्यासाठी घर मागितलं, देवाने अख्खा राजवाडाच दिला. देवाकडे एक राहण्यासाठी घर मागितलं, देवाने अख्खा राजवाडाच दिला. देवाकडे थोडं पिण्यासाठी पाणी मागितलं तर देवाने अख्खा समुद्रच दिला. जेव्हा देवाकडे देव मागितला तेव्हा देवाने छत्रपती शिवाजी महाराज सारखा माणूस दिला. तेव्हा देवाने छत्रपती शिवाजी महाराज सारखा माणूस दिला. जगदंब जगदंब जगदंब.